नमस्कार मित्रांनो, न्यू ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहो. आज आम्ही आलो आहो नाल्यावर मासऱ्या पकडण्यासाठी आणि हे माझे भाऊ प्रल्हाद भाऊ आणि त्यानंतर आमचे खास सोनटके भाऊ, त्यांनासुद्धा अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल माझ्यासोबत काम करत असताना. हे बघा, ते येऊन राहिलेले आहेत. एकही मासरी आम्हाला सापडली नाही. हे बघा, आता काय करावं, आता बसलो आता एका झाडाकाठी. आता बघू मासऱ्या मासऱ्या आपल्या चारा खाण्यासाठी निघल तर आम्ही सुद्धा आपली जार टाकू.
विचार करत बसलो.
मासऱ्या पकडताना खूप मेहनत लागते मित्रांनो, त्याच्यामध्ये बुडावं लागते, जार घ्यावं लागते,
हाकला लागते.
हे बघा, त्या ठिकाणी नाला, आम्ही या ठिकाणी आम्ही मासऱ्या पकडत असतो. तर सोनटके भाऊ, आता आम्ही तिघही आता दुपारचे 2 वाजले, आता जेवण करतो. जेवण केल्यानंतर लगेच आम्ही त्याच बिझनेसला आम्ही सुरुवात करणार आहोत. एवढं टपून आहेत.
आमचा
आता तो पकडल का आम्ही मासरी पकडायचं काही समजून नाही राहिलं. आता तो चालला हळूहळू, त्याला हाकलायला जावावं पण तेही बरं वाटत नाही. तो म्हणत आहे एकच आम्हाला मासरी भेटली तरी चालून जाईल, पण आम्हाला त्यातली मासरी चालली जाईल ना आमच्या ह्याच्यातून वाटेतून.
तर तोही आपला
आता तो पाण्यात उतरलेला आहे.
तो धंदेवाला माणूस आहे,
आता त्याचाही पोटा पाण्याचा प्रश्न आहे,
तसं आमचाही आहे.
आणि हे बघा या ठिकाणी नाला आणि सुंदरशी अशी जागा आहेत. पेक्षा एक मासरी पकडले होईल ते पाय ना का तमाखू खात बसला ते.
माणसाला सगळ्या गोष्टीची आवश्यक आहे.
काय आवश्यकता नाही.
जसं आपल्याला मासऱ्याची आवश्यक आहे तशा आणि तंबाखाची सगळ्या गोष्टीची आवश्यक आहे माणसाला.
घे घे जाल टाक. ओ पडला तो, घे.
चल घे, काहीतरी कर.
काहीतरी कर, रिकाम बसल्यानं होणार नाही.
अरे घरी बाई फोडणी आता तिखट मीठ बनवून सगळं वाट पाहत नाही का, मग आपण इथंच भरलो तर ते भाजी केव्हा बनवायची.
फक्त आम्हाला तर मासरे पकडता येणार नाही, येत नाही, परंतु आमचा जो सोनटक्के भाऊ आहे ते चांगल्या पद्धतीने मासऱ्या पकडताय. आता आम्ही उतरत आहोत मासऱ्या पकडण्यासाठी नाल्यामध्ये. हे बघा नाला मित्रांनो, आता चालला नेहमी तो पाण्यात राहणारा, बुडू बुडू नको.
का तो नेहमी
हां, आता उतरलेला आहे तो.
तो पाण्यातच राहणार आहे म्हणा. कामच त्याचं पाणी पुरवठ्याचं आहे.
कुठं टाकली, कुठं जाळ का जाळे गेली नाही तर?
नाही नाही नाही, इथे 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 इथे
पाय रायसीन लटकून.
नाही नाही नाही.
सापडली काय?
हो हो हो.
पॅन्ट वल्ला करून निघत आहे.
अरे बाबा,
त्या त्या बगड्या सुद्धा आपल्याकडे पाहून राहिलेला आहे. त्या बगड्याला सुद्धा एक मासरी सापडून नाही राहिली. तो सुद्धा विचार करून राहिला, हे दोन पांढरे नवीनच मोठाले बगडे दिसत आहे म्हणत असेल. हे बघा मित्रांनो, भला मोठा नाला. आमच्याकडे वगर, काही जणाकडे नदी म्हणत असेल, आम्ही याला वगर असे म्हटले जाते. तर मित्रांनो,
तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ.